जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थ हे केवळ एक संत नाहीत, तर लाखो भक्तांसाठी मार्गदर्शक आहेत. त्यांच्या प्रत्येक उपदेशात जीवन बदलण्याची ताकद आहे. आज आपण जाणून घेणार आहोत स्वामी समर्थांचा एक अमूल्य उपदेश, जो आपल्याला संकटाशी लढण्याची ताकद देतो. संकट प्रत्येकाच्या आयुष्यात येतात, पण ती तुमची परीक्षा घेतात. संकट कधीही घाबरण्यासाठी नसतात, ती सामर्थ्यवान होण्यासाठी असतात. स्वामी समर्थ सांगतात की धैर्य ठेवा, संकट मोठी असोत किंवा छोटी असोत, त्यांच्यावर विजय मिळवण्यासाठी धैर्य आवश्यक आहे. कर्म करा, मेहनतीशिवाय यश मिळत नाही, म्हणून तुम्ही कष्ट करायला तयार असायला हवं. श्रद्धा ठेवा, परमेश्वरावर दृढ विश्वास हवा. स्वामी समर्थ नेहमी सांगायचे, मी आहे म्हणजेच तुम्ही एकटे नाहीत. याचा अर्थ असा की स्वामी समर्थ प्रत्येक क्षणी तुमच्यासोबत आहेत. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना संकटामधून बाहेर काढलं. त्यांचा हा उपदेश तुम्हालाही तुमच्या जीवनातील अडचणींवर मात करण्यासाठी मदत करू शकतो. श्रद्धा, धैर्य आणि कर्म हीच यशाची गुरुकिल्ली आहे. मित्रांनो, जर तुम्हाला हा उपदेश उपयोगी वाटला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि व्हिडिओला लाईक करा आणि शेअर देखील करा. स्वामी समर्थांच्या शिकवणीचा प्रसार करायचा असेल तर स्वामी भक्त प्रीती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय जय स्वामी समर्थ.